पब्लिक न्यूज आपले स्वागत नुकतेच अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेने पत्रकार परिषद घेतली यावेळी पदाधिकाऱ्यांची कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधा बापू पठारे यांच्या हस्ते करण्यात आली शिवाजीराव साळंके पाटील अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांचा संस्थापक अध्यक्ष आहे आमच्या संघटनेने मग अशी सांगितल्याप्रमाणे नियुक्त्या आणि आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचा जो मेळावा घ्यायचा होता त्या तारखे आम्ही जाहीर करू म्हणून सांगितलं होतं त्याच धर्तीवरती आजचं हे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे कारण वैजापूर आणि गंगापूर या तालुक्यामध्ये शेतकऱ्याचे भूमिपुत्र वैजापूरचे भूमिपुत्र शेतकरी कारण आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या त्यांची जी, जी, जी जिल्हाध्यक्षपदी Uh, मी या ठिकाणी नियुक्ती जाहीर केलेली आहे केलेली आहे कारण पंडित सीताराम कदम हे वैजापूरचे राहणारे आहे आणि मूळ त्यांचा जो व्यवसाय आहे शेती आहे आणि शेतीपासून उप त्यांचा जो व्यवसाय आहे कारण प्लॉटिंग आणि बांधकाम हा त्यांचा व्यवसाय आहे आणि त्यांना मी या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष नियुक्ती या ठिकाणी दिलेली आहे आमच्या संघटनेचे जे दे धोरणं आहे कारण मग अशी आपल्याला सर्वांना सांगितल्याप्रमाणे कारण जे तळागाळातील खेड्यापाड्यातील जे शेतकरी आहे त्यांना ज्या अडीअडचणी आहेत आहे कारण त्या अडीअडचणी म्हणजे कोणत्या कारण ज्या शासनाच्या स्कीम आहे ते त्या स्कीम त्यांना खेड्यापाड्यामध्ये बऱ्याचशा लोकांना माहीत नाही योजना माहीत नाही त्या योजनाची संघटनेच्या माध्यमामधून प्रमुखाच्या माध्यमामधून विविध अशा याच्या माध्यमातून त्यांना माहिती द्यायची आणि त्यांना ते त्याचा लाभ मिळवून द्यायचा आणि व्यक्तिगत काही असेल अडचण असेल तर आमच्या संघटनेच्या माध्यमामधून तो सोडायचा आम्ही प्रयत्न करतो करणार आहोत आणि याबद्दल बरेचसे संघटनेकडे पर्सनल प्रश्न म्हणा किंवा सामाजिक शासनाच्या योजनाचे ज्यांना लाभ मिळवून देण्याचे जे काम आहे आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी बऱ्याच तालुक्यामध्ये बऱ्याच गावामध्ये आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमामधून नोधून केलेल्या आहे कारण संघटना महाराष्ट्रामध्ये असो किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये असो भरपूरशा संघटना स्थापित झालेल्या आहेत परंतु शेतकऱ्यासाठी कारण विनामूल्य म्हणजे वेळ खर्च करून कारण कुठल्याही प्रकारचं हे न करता काम करणार संघटना अशी झटणार आहे संघटना कमी असल्यामुळे मी ह्या संघटनेची या ठिकाणी स्थापना केलेली आहे आणि मी ही शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतीचा जाड अनुभव असल्यामुळे प्रशासनाचा अनुभव असल्यामुळे प्रशासनानं कामं कशी करून घ्यायचे असते हा अनुभव असल्यामुळे मी ही शेतकरी संघटना सर्वांना मित्र आपण चालू केलेली आहे आणि संघटनेच्या माध्यमामधून आम्ही गोड गरीब शेतकरी जे आहे जे गरजवंत शेतकरी आहे त्यांना न्याय मिळून या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहात आज तुम्ही जिल्हाध्यक्षांची निवड केली तालुका अध्यक्ष आणि गाव पातळीवर संघटना कशी जाणार आता बघा कसं असतं जो आता समजा मी प्रदेश अध्यक्ष आहे संस्थापक महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे कारण मी प्रदेश अध्यक्ष नियुक्ती करायला पाहिजे आणि नियुक्ती केल्यानंतर मग महाराष्ट्र जो प्रदेश अध्यक्ष जी तो तो जिल्हा अध्यक्ष नियुक्ती करे आता मी यांची जिल्हा अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आता हे तालुका अध्यक्ष नियुक्ती करते आणि तालुका अध्यक्ष ही शाखा प्रमुख नियुक्ती करते अशी एक ही कामाची शिश्विषण असते कारण एक पद्धत असते आणि मग त्या शाखा प्रमुखाकडून जो गावामध्ये जो माणूस असतो जो आता शाखा प्रमुख आहे त्याला खरोखर जे मूळ शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे जे त्यांना माहीत असते आणि मग त्याच्यावरती ते प्रश्न आम्ही अभ्यास करून मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही ते मुख्यमंत्र्यापर्यंत आणि कृषी मंत्र्यापर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत आणि नक्कीच मग आम्ही पत्र दिल्याप्रमाणे आणि त्यांच्याबरोबर चर्चा केल्याप्रमाणे कृषी मंत्र्याबरोबर चर्चा केल्याप्रमाणे लवकरात लवकर कारण शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे हा कर्जमाफीचा हा मार्गी लागणार कारण त्यांच्या वन मग मच्छू बोखडो यांनी सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन आहे आणि ह्या आमच्या संघटनेच्या आंदोलना आणि त्यांच्या आंदोलना एक गती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि एक वातावरण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि म्हणून आता लवकरात लवकर कर्जमाफी सरकार दिल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी संघटना आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न ते मांडत असतात शेतकऱ्यांच्या पदार्थ पाडून घेणे जर ते वेळ प्रसंगी सरकारच्या विरोधात भान उडतात तर अशीच तुमची रणनीती राहणार आहे का तुम्ही सरकार सोबत राहून शेतकऱ्यांच्या पदार्थ का काही पाडून घेणार नाही नाही कारण आमचं कसं नाही ते काय आमची शेतकरी संघटना आहे कारण जर सरकार एखादी स्कीम असेल किंवा एखादी योजना असेल जर ती राबवत नसेल तर आम्ही सरकारच्या विरोधात आंदोलन सुद्धा करत आहोत परंतु सरकारला जोपर्यंत आपण समजून सांगत नाही समजावण्याच्या लक्षात येत नाही आणि तोपर्यंत आपण त्याच्यावरती आंदोलन करून किंवा सरकारला चांगलं सरकार नाही असं म्हणता कामाने असं मला वाटतं कारण जर आपण दोन तीन वेळेस किंवा कृषी मंत्र्यांबरोबर मुख्यमंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून सुद्धा तो प्रश्न सुटत नसेल तर नक्कीच आम्ही सरकारच्या विरोधामध्ये जन आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही सध्या शेतकऱ्यांसमोर दोन जीवनचे प्रश्न आहेत अवकाळी पावसामुळे जे नुकसान झाले त्याच्या अजूनही पंचनामे पंचनामे झालेत पण अनुदान नाही काही ठिकाणी पंचनामेच झालेले नाही दुसरा पेरणीचे दिवस आहेत खताचा आणि बियाणाचा तुटवडा आहे काही ठिकाणी बोगस खतं विक्री आहे बोगस बियाणे विक्री आहे याबाबत आपण काय मग मागच्या सप्त्यामध्ये मी मुंबईला गेलो होतो आणि त्या ठिकाणी आपण जे प्रश्न इचार उत्कृष्ट आणि छान पद्धतीचा आणि उपयोगीचा हा प्रश्न आहे कारण कारण मी हा प्रश्नाबाबत मी कृषी मंत्र्याला पत्र दिलेलं आहे कृषीमंत्र्याबरोबर चर्चासुद्धा केलेली आहे कारण अवकळीमुळं जे पंचनामे केले कोणलाही त्याचा अर्थापर्यंत लाभ झालेला नाही तर त्यांनी मला त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे कारण थोड्याच दिवसामध्ये काही ठिकाणी मला वाटतं ते त्याची जी मदत आहे महाराष्ट्रामध्ये मा चालू झालेली आहे आपल्या जिल्हा जरी असेल तर ते थोड्या दिवसामध्ये कृषी मंत्री म्हणले की आम्ही ते पूर्ण करणार आहोत आणि खताचं आणि व्ययाचा जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये आम्ही या जिल्ह्यामध्ये मग अशी एक पत्र कृषी अधिकाऱ्याला दिलेलं आहे कारण याच्यावरती स्क्वॉड नेमून आणि खताची कारणं ज्या श दुकानदाराने खताचा साठा करून ठेवला असेल आणि तो जर शेतकऱ्याला देत नसेल तो जप्त करून ताबडतोब त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि त्याच्यावर आम्ही कृषी अधिकाऱ्याला कृषी मंत्र्याला काही सूचना केल्या सगळ्यांनी कारण त्याचा जो स्टॉक असतो कारण तो स्टॉक चवून त्या ठिकाणी हे झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी आपल्या अधिकाऱ्या देऊन त्या ठिकाणी जर चेक झाला पाहिजे खरोखर मी दहा था हजार था बॅग उतरल्या होत्या त्या शेतकऱ्या दिल्या का आणि त्या बाजूला पुढे काढून ठेवल्या कारण काही काही ठिकाणी असं शोध तुम्ही सांगितलं तुम्ही म्हणता ते बरोबर आहे कारण काही काही दुकानदार एका गोल्डांमध्ये पाचशे बॅग होता आणि दुसऱ्या एक दोन हजार बॅग होता पाचशे बॅग घेतल्यानंतर ते सांगतात की आमच्याकडे संपलं परंतु अक्षरशः त्यांच्याकडं दोन हजार बॅग शिल्लक असतात आणि ते मग ब्लॅकमध्ये शेतकऱ्यांमध्ये कृषी अधिकाऱ्याशी आणि कृषी जी त्यांची चर्चा केली आणि त्याच्यावर ते उपाययोजना या ठिकाणी करणार आहे असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे संघटना शेतकऱ्यांना काय आव्हान करत शेतकऱ्याला हेच आव्हान कारण कारण आपण आमच्या या संघटनेमध्ये आपण सामील व्हावं कोणाचे जर काही प्रश्न सुटत नसतील तर असं समजू नका कारण कोणा कोणाच प्रश्न सुटत नाही कारण तो उदाहरण कसं असतं ट्राय केल्यानंतर प्रयत्न केल्यानंतर त्याला येस या ठिकाणी राहत नसतं आणि म्हणून आपण मी शेतकऱ्याला असं आव्हान करेन संभाजीनगरमध्ये महाराष्ट्रामधील तर त्यांनी अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेमध्ये आमच्याबरोबर खान्याला काना लावून काम करण्याची आपली उत्सुका या ठिकाणी दाखवू आमच्या संघटनेमध्ये सामील आहोत असं मी त्यांना आव्हान म्हणतो